पुण्यात आहे. पुण्यासारख्या ऐतिहासिक शहरामधील रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा मुद्दा आता जोर धरू लागलाय. भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे रेल्वे जंक्शनला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली. दुसरीकडे संभाजी ब्रिगेड आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पुणे रेल्वे जंक्शनला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली जाते. आज वंचित बहुजन आघाडी पुणे शहर अंतर्गत महिला आघाडी, युवक आघाडी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट युनियन, प्रभाग समितीच्या सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून सकाळी 11 वाजता निवेदन सादर करण्यात येईल. महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्याची मागणी करणारं हे निवेदन पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापकांना देण्यात येणार आहे. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रेवती, एकंदरीतच आता स्टेशनच्या नामांतराचा मुद्दा जोर धरू लागलेला आहे, नेमकी दोन्ही पक्षांची काय मागणी आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर परवाच्या दिवशी पुणे शहरात पश्चिम महाराष्ट्राची रेल्वे विभागाची बैठक झाली. त्या दरम्यान पुण्याचे जे राज्यसभेचे खासदार आहेत मेधा कुलकर्णी यांनी एक मागणी केली आणि त्याच्यामुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यांनी अशी मागणी केली होती की पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव देण्यात यावं, कारण त्यांनी जे म्हटलेलं आहे विविध प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या म्हणण्यानुसार की पुणे जंक्शन हे त्यातून काही इतिहास समोर येत नाही, कारण पुणे शहराला एक मोठा इतिहास लाभलेला आहे, त्यामुळे त्यांचं नाव पुणे स्थानकाचं नाव हे थोरले बाजीराव पेशव्यांच्या नावाने व्हावं. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी जी पेशवाई सगळी उभारली, अटकपर्यंत झेंडे फडकवले, त्या अनुषंगाने एवढा मोठा इतिहास आहे, त्याचं प्रतीक इथे शनिवारवाडा आहे. अशा प्रकारची भूमिका मांडत मेधा कुलकर्णी यांनी अशी मागणी केलेली आहे की पुणे जंक्शनला हे थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव देण्यात यावं. तर आता त्याला थोडासा कुठेतरी बॅकलॅश मिळताना पाहायला मिळतोय, कारण जे विरोधी पक्ष असतील किंवा मग वंचित बहुजन आघाडी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, त्यांचं असं म्हणणं आहे की जर बाजीराव पेशव्यांनी पुण्यासाठी भरपूर मोठं योगदान दिलेलं आहे, तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं देखील मोठं योगदान आहे पुण्यासाठी. समतेचा विचार हा पुण्यातून सुरू झालेला होता, त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले हे देखील नाव देण्यात बाजीराव पेशव्यांच्या ऐवजी हे नाव देण्यात यावं. तर त्याच अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडी आणि इतर जे त्यांच्या आघाडी आहेत, महिला आघाडी, कामगार आघाडी आणि इतर आजी माजी पदाधिकारी जे आहेत ते आज सकाळी 11च्या सुमारास डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर यांना भेटून निवेदन देणार आहेत की पुणे स्थानकाला खरं तर थोरले बाजीराव पेशवे हे नाव न देता महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्यात यावं. जर एकंदरीत या सगळीकडे बघितलं ऋतुजा, तर पुन्हा हा वाद इकडे निर्माण होतोय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे पुण्याचे जे शहराध्यक्ष आहे त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये असं देखील म्हटलेलं होतं की भाजपच्या पोटात एक आणि ओठात एक असतं. ही जी पेशवाईचा हा जो पेशवाईचा विचार आहे ते पुन्हा पुण्यात आणण्याचा विचार मेधा कुलकर्णी हे करत आहेत. तर या अनुषंगाने पुन्हा एकदा एक वाद निर्माण होतो का असं देखील प्रश्न इथे उपस्थित होतो. अद्याप यावरती कुठल्याही राजकीय नेत्यांनी इथे भाष्य केलेलं नाहीये किंवा त्यावरती कुठली टिप्पणी केलेली नाहीये. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यावरती कुठल्याही राजकीय नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येते.
अगदी, आणि त्या संदर्भात आज निवेदन सादर केलं जाईल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.